वरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सगळ्या रसिकांना माझा मनपूर्वक नमस्कार. मी अजय कुलकर्णी पुण्याहून आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे जादू सुमनांची. बागेतल्या फुलांना ऐका मनाप्रमाणे, बागेतल्या फुलांना ऐका मनाप्रमाणे, वाणीत गोड त्यांच्या लाभे अपूर्व गाणे. गंधामध्ये फुलांच्या जादू सुखावणारी, गंधामध्ये फुलांच्या जादू सुखावणारी, धुंदीतल्या क्षणांच्या गर्भात नांदणारी. जाई जुई चमेली प्राजक्त रातराणी, जाई जुई चमेली प्राजक्त रातराणी, संगे गुलाब येता रंगे खरी कहाणी. या कोवळ्या फुलांच्या मौनात शब्द आहे, या कोवळ्या फुलांच्या मौनात शब्द आहे, प्रीतीत गुंतताना गीतात अर्थ वाहे. बागेत रम्य वाटे नाते फुले फुलांशी, बागेत रम्य वाटे नाते फुले फुलांशी, गोष्टी जरा कळाव्या स्वप्नातल्या कळ्यांशी, गोष्टी जरा कराव्या स्वप्नातल्या कळ्यांशी. धन्यवाद.